अल्पवयीन मुलीच्या विनयभंगा प्रकरणी आलेगाव येथील सर्व जाती धर्मातील महिला पुरुषांनी काढला मूकमोर्चा, गुन्हा दाखल विरोधात आलेगावकर एकवटले. अल्पवयीन मुलीच्या विनयभंगा प्रकरणी चन्नी पोलीस स्टेशन येथे सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा खोटा आहे असे गावकऱ्यांचे म्हणणे असून या विरोधात आलेगाव येथील सर्व जाती धर्मातील महिला पुरुषांनी आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एकत्र येऊन माळी भवन ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत मूकमोर्चा काढला. तसेच कडकडीत बंद ठेवून झालेल्या घटनेचा जाहीर निषेध केला. या मोर्चामध्ये बहुसंख्येने गावकरी मंडळी उपस्थित होते. पोलीस प्रशासनाने झालेल्या संपूर्ण घटनेची चौकशी करून आरोपी विरुद्ध दाखल गुन्हा तात्काळ रद्द करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. पातूर तालुका प्रतिनिधी राजेश अवचार, युग बदल न्यूज मराठी.
दहा वाजता आले. त्यानंतर लहान मुलगी आहे, चौदा वर्षाच्या मुलीनं सांगितलं नाही की हात पकडलेला आहे म्हणून. हात पकडलं, मला अंगावर ओढलं. मी किराणा दुकानासाठी गेली, किराणा दुकानात मला प्रश्न विचारले, माझी जात विचारली, असा तिचा रिपोर्ट होता. त्यानंतर मी लोकांना सांगितलं की तुम्ही कोण आहे ते बघून या त्यांना. त्यामुळे ते लोक आले आमचे, मी मीटिंगमध्ये होतो आणि ते आले, त्या यांना घेऊन पोलीस स्टेशनला आले. त्याच्यानंतर सहा ते आठ ते रिपोर्ट झाला सात वाजता दाखल. ती महिला ठाण्यात होती दहा वाजल्यापासून, दहा ते साडे दहा अकरा वाजल्यापासून ती महिला ठाण्यात होती. सात ते आठ घंटे आम्ही वेळ दिला, त्या गोष्टीची शहानिशा केली, परंतु ती महिला कुठली ऐकायला तयार नव्हती की माझा रिपोर्ट तुम्ही जसा तसा घ्या, मी जे सांगते ती गोष्ट खरी आहे. आणि महिलांचा अल्पवयीन महिला मुलीचा जर तू म्हणत असेल तर ती गोष्ट कायद्याद्वारे आम्हाला खरी मानावं लागते. आणि त्यामध्ये जर आम्ही त्यांना आणल्यामुळे ते पोलीस स्टेशनला होते, त्यामुळे त्यामुळे अटक बी आम्हाला ते करायचं काम पडलं त्यांना. ते जर नसते तर मग अटक झाली नसती, पण ते जर पोलीस स्टेशनला आरोपी हजर आहे, ते लहान मुलीचा तर हे आहे.
आपल्या भावना पोलीस डिपार्टमेंटपर्यंत, शासनापर्यंत पोहोचवल्या पाहिजे. आणि आम्ही पोलीस डिपार्टमेंटला या ठिकाणी सर्व गावकरीच्या वतीने विनंती करतो की आपण आजही त्या घटनेची सत्यता तपासा. त्या घटनेमध्ये सत्यता नसेल तो तो गुन्हा दाखल करण्यासाठी आपण ताबडतोब एस पी ऑफिसकडे पाठवून तो गुन्हा दाखल मागे घ्यायला लावा, रद्द करायला लावा, असा आमचा तुम्हाला पोलीस डिपार्टमेंटला विनंती आहे, शासनाला विनंती आहे. आणि आपण या गोष्टीचा निश्चितपणे विचार कराल आणि आमच्या या काळदाते बंधूवर झालेल्या अन्याय दूर करण्याकरता आपण प्रयत्न कराल अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो. आणि त्याचप्रमाणे जर आपण आमची विनंती मान्य नाही केली तर आम्ही या ठिकाणी चूप बसणार नाही. हे प्रकरण पुढे वाढत वाढत चालेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सुद्धा अतिशय त्रास होईल. म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करतो की काळदात्यावर जो काही गुन्हा दाखल झालेला आहे तो गुन्हा आपण त्वरित मागे घ्यावा, त्याला न्याय द्यावा. आणि अशा प्रकारे जे काही लोक विनाकारण पैशाच्या लालचीने खोटे रिपोर्ट देत असतील, खोटे गुन्हे दाखल करत असतील, तर अशा प्रकारची घटना भविष्यात घडू नये, कोण्याही सज्जन व्यक्तीवर असा विनाकारण प्रसंग येऊ नये, याकरता आपणास सुद्धा विनंती आहे की कोणताही रिपोर्ट आला तर त्याची शहानिशा आपण करा, त्याच्यामध्ये सत्वांश असला तर जरूर तुम्ही त्याला गुन्हा दाखल करा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.